गोरेगाव येथील अंबिका माता यात्रोत्सवास सुरुवात. Parner तालुक्यातील मॉडेल विलेज गोरेगाव येथील कुलदैवत अंबिका मातेचा यात्रा उत्सव शुक्रवार दिनांक सत्तावीस एप्रिलपासून मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये सुरुवात झाली. हा यात्रा उत्सव तीन दिवसीय असून सालाबादप्रमाणे मांडव डहाळे कार्यक्रमाने यात्रेचा प्रारंभ झाला. या मांडव डहाळे कार्यक्रमासाठी गावातील ग्रामस्थांनी बैलगाडीसह ट्रॅक्टर पिकअप घेऊन ग्रामप्रदक्षिणा घालण्यासाठी गावातील वेशीजवळ एकत्र येत सनई ताशाच्या गजरामध्ये फटाक्यांची आतषबाजी करत ग्रामप्रदक्षिणा मिरवणुकीस सुरुवात झाली. अंबिका मातेच्या मंदिरापाशी ही ग्रामप्रदक्षिणा मिरवणूक आल्यानंतर यात्रा कमिटीच्या वतीने सहभागी झालेल्या ग्रामस्थांचा सन्मान करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. शुक्रवारी सायंकाळी दहा वाजता छबिना मिरवणूक संपन्न झाली. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने शनिवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी शनिवारी रात्री दहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. रविवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता बाबासाहेब तांबे मित्रमंडळाच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठे भव्य जंगी कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आले असून या मैदानासाठी राज्यातील व परराज्यातील पैलवानांची उपस्थिती राहणार आहे. या कुस्ती मैदानासाठी कुस्ती शौकीनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन बाबासाहेब तांबे मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने Parner पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला.
असलेल्या गोरेगाव येथील अंबिका माता यात्रो यात्रोत्सवाच्या निमित्तानं आजपासून येणारे सर्व पाहुणे यांचं मी प्रथमतः गोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने या या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि आजपासून सकाळपासून मांडव डाळे युवकांनी मोठ्या अत्यंत हिरिरीने भाग घेऊन मांडव डाळ्यांचा कार्यक्रम अतिशय शांततेने आणि चांगला कार्यक्रम, देखणा कार्यक्रम या ठिकाणी केला, म्हणून सर्व तरुण मित्रांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि तीन दिवस चालणाऱ्या या यात्रेनिमित्तानं अनेक भाविक, अनेक भक्त आणि पाहुणे कुस्ती आखाडा पाहण्यासाठी येणार आहेत. त्यांचंसुद्धा या सर्व तरुणांनी आणि ग्रामस्थांनी आनंदाने या ठिकाणी गोरेगावमध्ये स्वागत करायचे आणि यात्रेचे आपल्या यात्रेचं नाव जिल्हाभर कसं होईल या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करायचा आहे, अशी मी आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.